नाशिकमध्ये Pesa आंदोलक आक्रमक झालेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला नाही असा आरोप आंदोलकांनी केलेला आहे. आचारसंहितेपूर्वी Pesa भरतीचा विषय मार्गी लावला नाही तर सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सरकार जबाबदार असेल असा इशाराच Pesa पदभरती समिती अध्यक्ष सुभाष राठड यांनी दिला. 15 सप्टेंबरपर्यंत Pesa भरतीचा विषय मार्गी लावला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं अशी माहिती देखील राठड यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला नाही असा आरोपही त्यांनी केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा Pesa आंदोलक आता आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
Pesa भरतीबाबत एक ठोस निर्णय घेऊन तात्काळ पात्रता धारकांना नियुक्त्या देण्यात यावा म्हणून त्यांच्याकडे मागणी करतोय. अन्यथा समजा जर असं होत नसेल, येत्या विधानसभा निवडणुका पण येत आहेत आणि आचारसंहितेच्या आत जर आमचा प्रश्न निकाली निघत नसेल तर याचे मात्र पूर्णतः परिणाम सरकार म्हणून या सरकारला भोगावे लागतील आणि मग कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर त्यास सर्वस्वी शासन आणि प्रशासन जबाबदार आहे.
Zee 24 taas.